सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी देशातल्या सर्व खासगी आणि सरकारी शाळांना मुलींना मोफत सॅनिटरी पॅड वाटणं हे बंधनकारक करण्याचे निर्देश दिलेत आणि मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहही बांधली पाहिजेत. ज्या शाळांनी असं केलेलं नाही त्यांना मान्यता रद्द करावी लागेल. न्यायालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना प्रत्येक शाळेमध्ये अपंगांसाठी अनुकूल शौचालय बांधण्याचे निर्देश दिलेत. केंद्र सरकारच्या मासिक पाळी स्वच्छता धोरणाची देशभर अंमलबजावणी करण्याची मागणी करणाऱ्या जया ठाकूर यांनी दोन हजार चोवीस मध्ये दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. सुप्रीम कोर्टानं अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि प्रत्येक शाळेसाठी, मग ती गावखेड्यातली असू देत, जिल्ह्यातली असू देत, शहरातली असू देत, कुठल्याही मीडियमची शाळा असू देत, यासाठी प्रत्येक शाळेसाठी हा नियम केलेला आहे. सुप्रीम कोर्टानं अत्यंत महत्त्वाचे हे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आता प्रत्येक शाळेमध्ये मुला-मुलींसाठी स्वतंत्र शौचालय निर्मिती करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर एकदा आपण ग्राफिक्सद्वारे पाहूया सुप्रीम कोर्टानं काय नेमके हे सगळे निर्देश दिलेत. प्रत्येक शाळेमध्ये मुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित स्वच्छतागृह असावीत. स्वच्छता आणि सुविधा नसल्यामुळे मुलींच्या शिक्षणावर याचा परिणाम होतो. राज्यांनी अडचणी दूर करण्याची जबाबदारी पार पाडावी. शाळांमध्ये सॅनिटरी पॅडची सुविधा नसणं हे समानतेच्या अधिकाराचा भंग आहे. मासिक पाळीशी निगडीत आरोग्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे.
Zee चोवीस तास.